काळी दिवाळी साजरी करण्याचे तहसीलदारांना दिले निवेदन. औंढा नागनाथ येथे शासन फसवे आश्वासन देत असल्याने काळी दिवाळी करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव यांना शुक्रवारी दिला आहे.
30,000 अनुदान द्यायले.
यासंदर्भात प्रभारी कार्यकारी जिल्हाध्यक्ष मुनीर पटेल यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र सरकारच्या फसव्या पॅकेजविरोधात शेतकरी काळी दिवाळी साजरी करणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने ठरविले आहे. राज्यामध्ये अतिवृष्टीने नैसर्गिक संकट निर्माण झाले आहे. राज्य सरकारच्या निषेधार्थ काळी दिवाळी साजरी करत आहोत. राज्य सरकारने शेतकऱ्याला हेक्टरी ८,५०० रुपये दिले. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे.
या विहिरीला
त्यामध्ये अनेकांच्या जमिनी खरडून गेल्या, घरे पडली, जनावरे दगावली आहेत.
30,000 अनुदान द्यायले.
शासनाने जाहीर केलेले पॅकेज हे फसवेगिरीचे लक्षण असल्याचे दिसून येते. नुकसानग्रस्तांना मदत द्यावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर राष्ट्रवादी शरद पवार गट पक्षाचे प्रभारी कार्यकारी जिल्हाध्यक्ष मुनीर पटेल, भीमशक्ती जिल्हाध्यक्ष प्रमोद कुलदीपके, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष रमेशराव सानप, संभाजी चव्हाण, विकास पांडववीर, विजय साळवे, शेख वाजेद, शकील अहमद, काशीनाथ गायकवाड, विनोद गायकवाड, भगवान गायकवाड, बाळासाहेब मगर, LR वैद्य, पंडित श्रीखंडे, साहेबराव पवार, भीमराव श्रीखंडे, सुभाष खल्लाळ, रामप्रसाद गायकवाड आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. News 7 maharashtraसाठी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ, हिंगोली.
गोट्याचे पैसे नाहीत, तर आता उद्याची रबी पेरणी करण्यासाठी कोण MREGSच्या कामावर येईल आणि कोण आमची जमीन बरोबर करून देईल, हा मुद्दा आहे. तर ते शासनाने 3 लाख रुपये हे शेतकऱ्यांना नगदी दिले पाहिजे. म्हशी आणि गाईसाठी किंवा जनावरांसाठी त्यांनी 37,000चं पॅकेज जे डिक्लेअर केलं आहे, मला सांगा, एक चांगली शेळी घ्यायला आपण बाजारात गेलो तर 30 ते 35 हजार रुपये लागायले. जनावरं कसे 35,000मध्ये किंवा 37,000मध्ये जनावर कसं येईल? तर त्याला ॲव्हरेज 1 लाख रुपये दिलं पाहिजे. आणि हे दिल्यानंतरच काहीतरी दिवाळी साजरी तर नाही, परंतु आमचं काम आमचं चांगलं होईल, आम्ही कुठंतरी या संकटामधून बाहेर निघू, कुठंतरी आम्हाला मदत दिल्यासारखं होईल. ही तुटपुंजी जे मदत दिली का हे दाखविण्यासाठी जे दिल्या गेली आणि जे घोषणाबाजी सरकारच्या ज्या पोल आहेत, ज्या घोषणाबाजी होतात परंतु त्याची अंमलबजावणी करण्यासाठी होत नाही. सरकारने दिवाळीच्या आधी पैसे देतो म्हणून सांगितलं, 8,500 रुपये हेक्टरीप्रमाणे पैसे टाकायले, जे की रबी पिकासाठी 10,000 रुपये हेक्टरी घोषित केले, तेही पैसे शेतकऱ्याला देईनात. म्हणजे नेमकं हे पूर्ण फसवेगिरीची सरकारची घोषणा आहे. म्हणून आम्ही ते आज तहसीलदार साहेबाकडं मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं की हे तुमची फसवेगिरीची जी घोषणा आहे ती घोषणा बंद करा आणि चांगलं शेतकऱ्यांना तुम्हाला द्यायचं असेल, त्यांची दिवाळी चांगली साजरी करायची असेल तर हे मी सांगितल्याप्रमाणे कुठंतरी त्यांनी दिलं तर शेतकऱ्यांचं भलं होईल. हेच सांगण्यासाठी आम्ही आज तहसीलवर आलो आणि तहसीलला निवेदन दिलं.